जर का आमच्या आरक्षणाला हात जरी लागला ना, तर पुढची आमची तयारी असेल कोणती, तर राजकीय परिवर्तनाची. राजकीय परिवर्तन काय, तर आम्हाला हा महाराष्ट्र मराठा मुक्त, राजकारण मुक्त करायचं. त्याच्यामुळे तुम्हाला इथून जाताना मेसेज देऊन जायचंय की महाराष्ट्राला आम्हाला आमची पण सत्ता असली पाहिजे.
सर,
चला चला चला, पुढे चला.
कुणबी समाज उन्नती संघाचे अध्यक्ष माननीय अनिलजी नवघणे सर, एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. काही कमी जास्त वाटत असेल तर वैद्यकीय टीम तुमच्यासाठी इथे सज्ज आहे.
हॅलो, सर्व उपस्थित मान्यवरांना शाहीर जाधवांचा मानाचा मुजरा, शाहीर जाधवांचा मानाचा मुजरा, शाहीर जाधवांचा मानाचा मुजरा. साला लांजेवाला अकेला है, साला लांजेवाला अकेला है, हिलता नहीं, सबको हिलाता है. विषय तुमचे, कार्य आमचे. कोणत्याही ठिकाणी कसंही ना, गाडीवर ना, स्कूटरवर ना, 3-3 तास लोकांना खेळवून ठेवतो आणि प्रबोधन विषय तुमचे, कार्य आमचे. आता मात्र वेळेअभावी मी तुम्हाला ऐका, अहो ते पोरं या पोरं सारखे मग
मला वाटतं सगळ्या आमच्या मीडियानं, मीडिया मीडिया तळा तळा मुलगा.
हा वादळ आमच्या कुणब्याचं नाही आता थांबायचं, हो हो हो. वादळ आमच्या कुणब्याचं नाही आता थांबायचं, वादळ आलं कुणब्याचं नाही आता थांबायचं. थांबू आहे दुकान घुसखोरीचं, अहो थांबू आहे दुकान घुसखोरीचं. देणार, अहो नाही देणार, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, हो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही देणार हा अहो वादळ आलं कुणब्याचं, अहो वादळ आलं कुणब्याचं, नाही नाही आता थांबायचं, थांबू आहे दुकान घुसखोरीचं.
थोडं मागे या बाजूचा जनका जनन राला हो. हो जनका जनन राला हो, जनका जनन राला हो. ओ जनसभा भरवली हो, जनसभा भरवली हो. हॅलो, जे स्वयंसेवक आहेत नम्र नम्र
करा, सूचना करा. बाहेर जी मोठ्या प्रमाणामध्ये
मैदानाच्या बाहेर हो, पत्रिका पाठवली हो.
या ठिकाणी या मैदानाचा हा दरवाजा उघडण्यात आलेला आहे. त्या
हरतालिका पाळली. हरतालिका पाळली म्हणजे काय? ज्यांनी मोर्चे काढले त्यांचे आमदार होते, खासदार होते, त्यांना
रोड बॅक करायचा, रोड बॅक, रोड बंद करायचा.
पण आज स्वतः लोक आले. आम्हाला इथे कोणीही भाड्याने किंवा पैसे.